उठ लवकर, मोळ्या बांध रे. उठ नाही, उठ उठ.
बांधते ना.
हम्म, मग उठ लवकर.
नाही बांधत, जा. बांधते बांधते.
पप्पा हे सांगा ना मोळ्या बांधाय.
आम्ही काय मी काय सांग,
मला बरं सांगतात.
आपल्या आपल्या गाडीचं बघा. आम्ही आम्ही लावली गाडी.
ती म्हैस गाडी लावली तुम्ही.
ती तिकडे नव्वद.
आमची आम्ही लावतो. होय, आम्ही काय
त्या तुम्ही बी आईला ताणायचं शिकलात, सुनाला ताना शिकावं. या असल्या सुना काय करायचे तर काळ्या धर उंदरावानी दाताच्या.
नाही ग बापा, जळायलात काय? जळायला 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 हा, जळायला लागले.
मग काय दळवलंच नाही तर काय?
आई माया करायला म्हणून जळायला लागले. तय जळा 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 तरी म्हणते ह्याच्यावणी कसे व्हायला लागलात, ह्याच्यावणी व्हायला लागलात तुम्ही सर, ह्याच्यावणी.
काय तूच झाली त्याच्यावानी. आता काळ काय
हा ते म्हणते का म्हणून जळायला लागलं तिथं काळे पडायला लागले.
फिरत्या बघ रे हिच्याकडे जरा.
हा तुम्ही जळायला मग माया करायला म्हणून मला काम करू दिले नाही म्हणून.
अरे तो घेतलाच ना सासूचा जीव. तिकडे बघ सासू कशी बांधायली.
हा
दुसऱ्या सुना घातल्या बस सासूला जपीत येत आणि तू
मग सासू मला नाही करू देत, मी काय करू?
सासू तुला करू देत नाही.
माझी सासू नाही ती पण
तू काय करीत नाहीस म्हणून ती सांगतच नाही तुला.
माझी माया आहे ती सासू नाही.
माय कोण म्हणलंय निघितलं.
मी म्हणते निघा तुम्ही, निघा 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 निघा.